नमस्कार. काही गमती जमती खूप घडतायत राजकारणामध्ये आणि या गमती जमतीचे अर्थ समजून घेऊन काय घडतंय याचा विचार केला पाहिजे. तिकडे उद्धव ठाकरे नो रिप्लाय मोडवर जातात, अचानक जमवून घेऊ म्हणतात, जमवून घेतात. इकडे शरद पवार वेगवेगळे दावे करतात, ते म्हणतात की सरकार लंगडं आहे. नाना पटोले उद्धव ठाकरेंच्या वरती टीका करून आपल्या पदरात एक दोन जागा पाडून घेतात आणि तिकडे मात्र इंडी मविआ अगदी एकजूट आहे अशा सगळ्या गोष्टी मांडल्या जातात. या सगळ्यामध्ये शरद पवारांच्या वक्तव्याकडे नीट जरा लक्ष ठेवायला पाहिजे. शरद पवारांनी पहिल्यांदा काय केलं असेल तर नितीश कुमारांना फोन केला होता म्हणे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही या इंडीत. मग नायडूंनाही फोन केला असेल. पवारांचं काय बुवा, कोण कोणाला फोन केला आपण काय सांगणार, केला असंही म्हणता येत नाही, नाही केला असंही म्हणता येत नाही. आपण बोलतो ते आलेल्या बातम्यांवरती. बातम्यात कळलं की शरद पवार वेगवेगळ्या माणसांना फोन करतायत आणि यारे यारे बाल जवान म्हणून गोळा करतायत ते राहुल गांधींना पंतप्रधान करण्यासाठी. माझा पहिला यावरती विश्वास नाही. शरद पवारांना 8 खासदारावर कोणी पंतप्रधान करेल ही शक्यता मला दिसत नाही आणि आपले 8 खासदार आहेत म्हणून दुसऱ्याचे 80 गोळा करून शरद पवार राहुल गांधींना पंतप्रधान करतील यावरही आपला विश्वास नाही. कारण कोण्यातरी गांधीला पंतप्रधान करायचं असतं तर शरद पवारांनी 25 वर्षापूर्वीच सोनिया गांधींना सोडून देऊन आपापला संताप काँग्रेस वेगळा स्थापन केला नसता. शरद पवार कोणत्या गांधीला पंतप्रधान करायला मदत करतील याची शक्यता दिसत नाही. बर, पवार राजकारणातले एवढे बुजुर्ग आणि जाणते नेते आहेत की त्यांना येणारा काळ काय आहे, कसा आहे याचा अंदाज येऊन जातो. पवारांचं कसं आहे, पवार येणाऱ्या स्थितीत आपलं स्थान बळकट राहील आणि चर्चा आपल्या भोवती राहील याची मात्र सुव्यवस्थितपणे आखणी करत असतात. अर्थात बऱ्याच वेळेला पवारांना त्यात यश मिळतं, बऱ्याच वेळेला अपयश मिळतं. पवारांना अपयश मिळायला कारणीभूत जास्त देवेंद्र फडणवीस होते, म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या वरती पवारांचा आणि पवारांच्या समर्थकांचा राग आहे. आता पवारांचे समर्थक स्वतःला एका जातीचे म्हणून घेतात आणि मग ब्राह्मण नको म्हणून फडणवीसांच्या वरती वार करतात, हा भाग वेगळा. पण पवारांच्या समर्थकांना फडणवीसांचा राग म्हणून आहे की पवारांनी आतापर्यंत केलेली आखणी जुळलेली नाहीये. आता येतो पवारांनी मांडलेल्या विषयावरती. पवार म्हणाले की नितीश कुमारांचं समर्थन असल्यामुळं मोदींचं सरकार लंगडं आहे. लोक म्हणतात पवारांनी मोदींच्या सरकारवरती टीका केली. मी अजिबात तसं म्हणत नाही.
खरं तर पवारांनी नितीश कुमारांनाच इशारा दिलाय. इशारा का दिलाय? ते म्हणाले, नितीश कुमार तुम्ही जर मोदींच्या जवळ राहणार नसाल तर तुमचे आहेत 12, माझे आहेत 8, फारसा फरक नाही. तुम्ही गेलात की मी तिकडे जाणार, मी जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही चिटकून राहा, तुम्ही जावं, मी जातो. मी उद्धवलाही नेऊ शकतो, हे पवारांना चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. पवार नितीश कुमारांना इशारा देत आहेत की मी मोदींच्या सोबत जाऊ शकतो. पवारांच्या या खेळीला नीट ओळखा, नीट ओळखा. पवारांनी याआधी जे बोललंय त्यात वेगळंच काहीतरी केलंय. तुम्हाला आठवत असेल 2014, नाही नाही नाही, आपद धर्म म्हणून नाही, शाश्वत धर्म म्हणून नाही, आम्ही जाणार नाही असं फडणवीस म्हणाले आणि भाजपला सरकारला पाठिंबा देणं शक्यच नाही असं पवार म्हणाले. पवारांनीच मग 2014ला शिवसेनेचं महत्व कमी करायला देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला पाठिंबा देऊन टाकला आणि या लिब्रांडू मीडियाने पवारांची मू त्यावेळेला काय मास्टर स्ट्रोक मास्टर स्ट्रोक म्हणून मारलं. पवारांनी उद्धव ठाकरेचं महत्व कमी केलं आणि आपला पाठिंबा दिला. याच पवारांनी उद्धव ठाकरेला पाठिंबा देऊन भाजपला संपवलं. तो इंटरव्ह्यू तुम्हाला आठवतोय ना, त्यात ते म्हणाले होते आम्ही शिवसेनेसोबत कधीच नाही. असं म्हणणारे पवार शिवसेनेच्या सोबत सत्तेचं सुख उपभोगू लागले हे विसरून चालणार नाही. पवारांच्या खेळीमध्ये वेगळाच डाव असतो. इथे लंगडं सरकार आहे म्हणताना पवार चंद्राबाबू आणि नितीश कुमारांना सांगतायत की बाबांनो मी जाऊ शकतो. पवार काँग्रेसला सांगतायत तुम्ही मला गृहीत धरू नका, मी तिकडे जाऊ शकतो. पवारांच्या विषयात कोणताही तर्क लावलेला खोटा ठरतो. त्यामुळे पवार मोदींच्या वरती टीका करतायत यावर माझा विश्वास नाही. तुमचा ऐका, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. दुसरी गोष्ट, पवारांच्या याच खेळीतून पवार मोदींना सांगण्याचा प्रयत्न करतायत, मैं हूं ना, फिकीर काय फिकीर क्यों, गेले तर जाऊ दे, नितीश कुमार जातील, गेले तर जाऊ दे, चंद्रबाबू जातील. कारण दुसऱ्या कुठल्या तरी प्रादेशिक पक्षाला याचा लाभ मिळवण्यापेक्षा तो आपल्या पक्षाला मिळवला पाहिजे याचा विचार पवार नक्कीच करू शकतात. कारण नितीश कुमारांना आता केंद्रात स्थान, चांगला निधी मिळेल, चंद्रबाबूंना केंद्रात स्थान, चांगला निधी मिळेल, बऱ्यापैकी सुरक्षितता मिळेल, केंद्रात पाठिंबा असल्यामुळं. अरे राजकारण आहे हो, उगा कुणी party with difference, party with difference म्हणून नाटकं करण्याची गरज नाही की भाजपनं असं करावं का, मग लपवता का, हे लपवता का. अरे cash for vote for cash करणाऱ्याने तर सांगूच नाही. PV नरसिंहरावांचं सरकार पैसे देऊन वाचवलं होतं, पैसे देऊन. त्याची केस काल परवापर्यंत सुरू होती, त्या झारखंडच्या खासदारांची, झारखंड मुक्ती मोर्चाच्या शिबू सोरेन आणि त्यांच्या लोकांवरती झालेली काल परवापर्यंत चालू होती.
वोट कॅश फॉर वोट करून ज्यांनी सरकार टिकवली, ज्यांनी ईडीचा वापर केला, ते स्वतंत्रपणे सांगेल ते त्यांनीही केला, ज्यांनी कारखान्याचं आमिष दाखवून माणसं आपल्याकडे ठेवली, कारखाने संपू नयेत यासाठी माणसं जोडून ठेवली, त्यांनी तर सांगूच नाहीये की आमचं हे योग्य आहे आणि तुमचं हे अयोग्य आहे का. त्यामुळं पवारां या दोघांना फायदा मिळणार आहे, त्यांच्या कारवाया होणाऱ्या कारवायांवरती बंधनं येणार आहेत, ते थांबणार आहेत. पवारांना हे आपल्यासोबत घडायला नको वाटेल का? त्यामुळं पवारांनी जे काही सांगितलंय ते नितीश कुमारांना इशारा आहे, चंद्राबाबूंना इशारा आहे आणि मोदींना शुकशुक करणे मैं होणार. बरं, पवार असं का करतील याचंही एक व्हॅलिड कारण आहे. उद्धव ठाकरे वाटेल तेव्हा नो रिप्लाय मोडवर जातात, नाही बोलणार आता मी. लोक बाजारासमोर असतात, चिवताई चिवताई दार उघड, चिवताई चिवताई दार उघड करत थांबलेले असतात, पण उद्धव ठाकरे उत्तर देत नाहीत, ते नो रिप्लाय मोडवर जातात. काँग्रेसनी तर आत्ताच 13 जागा मिळाल्याबरोबर आता आम्ही 150 जागा लढणार, आता आम्ही 150 जागा लढणार म्हणायला सुरुवात केली आहे. 150 जागा काँग्रेस लढल्यावर उरलेल्या जागेत 138 जागेमध्ये या दोघांनी काय वाटून घ्यायचं आणि काय करायचं? शरद पवारांना काँग्रेसचं महत्व वाढत चाललंय हे लक्षात आलंय. काँग्रेसला दिला जाणारा हिस्सा त्रासदायक ठरू शकतो हे सगळं लक्षात आल्यामुळं शरद पवारांनी आता आपल्याला महत्व वाढवण्यासाठीचेच हे प्रयोग सुरू केले आहेत हे लक्षात ठेवा. अर्थात मोदी घेतील की नाही हा भाग वेगळा, पण पवार मात्र आपले प्रयत्न करतायत. याला टीका समजू नका, याला मोदींच्या जवळ जाण्याचे प्रयत्न समजा. नमस्कार.